नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 11 जानेवारी 2024 रोजी ही मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आलेली आहे. या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि याचबरोबर अमावस्या देखील आलेली आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. बघा, त्यापैकी आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे बघा मुलांची प्रगती होणार आहे. मुलांना जर का दृष्ट लागली असेल, नजरदोष झाले असतील, मुलं चिडचिड करत असतील, मुलं ऐकत नसतील, मुलांच्या प्रगतीसाठी म्हणजेच मुलांच्या कोणत्याही अडचणीसाठी आईने मुलांवरून अमावस्येच्या दिवशी ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हे उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. अमावस्या, एकादशी, चतुर्थी तिथी अशा विशेष तिथीला आपण हे उपाय करायचे आहे. बघा, प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असतात, मोठी मुलं असतात. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. काही मुलं चिडचिड करतात, काहींना दृष्ट लागत असते, काही लहान बाळ असतील त्यांना नजरदोष होत असतील, तर या सर्वांसाठी प्रत्येक आईने अमावस्ये दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला फक्त दुपारी 12 वाजेच्या आतच करायचा आहे. ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी तुम्हाला 12 वाजेच्या आतच हा उपाय करायचा आहे. गुरुवारी ही अमावस्या आलेली आहे, मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि सर्वात मोठी अमावस्या आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी किंवा मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, लहान बाळ असतं ते खूप किरकिर करत असतं, त्याला जर की सारखी दृष्ट लागत असते, नजर लागत असते. बाळाची बघा आपण साध्या पद्धतीने दृष्ट काढून त्याने देखील बाळ हे शांत होत नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करून बघा. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय काय आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्याची ही अमावस्या तिथी आहे. ही अमावस्या तिथी 11 जानेवारी 2024 रोजी आलेली आहे. या दिवशी बघा गुरुवारच्या व्रताचे उद्यापन देखील आहे. तर या दिवशी हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजेपर्यंतच करता येणार आहे. तुमची मुलं गावाला असतील, घरी असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. ह्या उपायासाठी बघा तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. आता हा उपाय तुम्ही तुमची एक मुलं असेल एका मुलासाठी करू शकतात, 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय करू शकतात. आता एका मुलासाठी करायचा असेल हा उपाय तर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि जर का तुमचे 2 किंवा 3 मुलं असतील तर थोडे तांदूळ तुम्हाला हे जास्त घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला न धुता शिजवायचे आहे. बघा, तुम्हाला हे तांदूळ धुवायचे नाही आहे, यामध्ये मीठ वापरायचं नाही आहे. न मीठ टाकता तुम्हाला हा तांदूळ, हा भात शिजवायचा आहे. हा भात ह्या उपायासाठी तुम्हाला सेपरेट हा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवून घेतल्यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीत किंवा कागदावर काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही एका वाटीत हा भात काढून घेऊ शकतात. एक मुलगा असेल तर एका वाटीत तुम्ही भात काढून घ्या, 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी 2 वेगवेगळ्या वाटी घ्या, वेगवेगळ्या वाटीमध्ये वेगवेगळा भात हा तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुलाला पूर्व पश्चिम तोंड करून तुम्ही बसवू शकतात. तुम्ही देवघरात देखील तुमच्या मुलांना बसवू शकतात किंवा हॉलमध्ये देखील मुलांना बसवू शकतात. बसवताना फक्त तुम्हाला पूर्व आणि पूर्व आणि पश्चिम अशा दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने तुम्हाला मुलांना बसायचं आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत असं 3 वेळा किंवा 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना ही वाटी मुलांच्या डोक्याला लागली पाहिजे आणि खाली त्याच्या जमिनीला पायापर्यंत ही वाटी लागली पाहिजे. अशा पद्धतीने डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा हा भात उतरवायचा आहे. हे उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आपण एक प्रकारे दृष्ट किंवा नजरबाधा काढत असतो, त्या पद्धतीने आपल्याला हा भात उतरवायचा आहे. हा भात उतरवत असताना आपल्या डोक्यामध्ये असा राग असला पाहिजे किंवा एखादी गोष्ट मुलाला झालेली असेल आणि ती गोष्ट निघून जाऊ दे कायमची, अशा हेतूने अशा विचाराने आपल्याला हा भात त्या मुलावरून उतरवायचा आहे. 2 मुलं असतील तर दोघांवरून तुम्ही वेगवेगळा भात उतरवून घ्या. यानंतर दोन्ही भात तुम्हाला एकत्र एका कागदावर गोळा करायचा आहे. 2 मुलं असू द्या, 3 मुलं असू द्या, सर्व भात तुम्हाला एका कागदावर गोळा करायचा आहे. आणि हा उतरवलेला भात तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन टेरेसवर जागा असेल तर टेरेसवर, घराच्या बाहेर जर का एखादी उंच भिंत असेल तर तिथे तुम्हाला हा भात ठेवायचा आहे, जेणेकरून हा भात कावळा येऊन खाऊन जाईल किंवा इतर कोणतेही पक्षी येऊन खाऊन जाईल. तुमच्या बाल्कनीत जागा असेल तर तुम्ही बाल्कनीत ठेवा, खिडकीत ठेवा. जर का तुमच्या घराला टेरेस नसेल किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या याच्यात बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये देखील हा भात तुम्ही ठेवू शकतात किंवा आजूबाजूला देखील तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली देखील हा भात ठेवू शकतात की जेणेकरून पशु पक्षी किंवा कुत्रा येऊन हा भात खाऊन जाईल. या पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी मुलांवरून दही आणि भात हा उतरवायचा आहे. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भात घ्यायला सांगितलेला आहे, पण त्यावर तुम्हाला थोडंसं दही देखील टाकायचं आहे. बघा, दही असेल तर आवर्जून टाका, नसेल तर काही हरकत नाही, पण असेल तर तुम्हाला दही थोडंसं या भातावर टाकायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी प्रत्येक अमावस्येला केला तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे आपल्या मुलांची चिडचिड कमी होणार आहे, मुलांची थांबलेली प्रगती होणार आहे. बघा, मुलांना जर का नजर लागली असेल, दोष लागले असेल तर ते कमी होतील. हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत करू शकतात. अगदी नवजात बाळाला देखील हा उपाय तुम्ही करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.